गणेशपुराण खंड पहिला उपासनाकांड अध्याय एक्केचाळीसावा युद्ध वर्णन। श्री गणेशाय नमः। वनी विलसे जयाच्या घरी सहस्त्रनयने केले घरी सामर्थ्य शास्त्रीला घरी पूजी घरी तय तया मम। व्यास म्हणे कमलासना जीवी त्रिपुरे द्विज पूजना करून गेली अस्वस्थाना मूर्ती विचारणा काय केली जे पूर्व चिंतामणीची जे प्रिय पूजनी शिवाची कैशी आणली तयाची कथा विस्तरीची सांगावी गजानन लीळा कथा तृप्ती नाही माझ्या चित्ता जैसे अमृता ते सेविता कोणी सर्वथा पुरी नव्हाने तैसा बादरायण प्रश्न ऐकुनी सुखी झाला कमलासन श्रवणी मने एक धरणे घेऊन उसे तो धन्य जगी दुर्लभ आता मनाची करुणी कान श्रवणी होई सावधान ऐसे परिसे त्रिगुण ग्रथन जेने जीवा विधान पावला देहस्थानी जीव त्रिपुर बैसुनी पाचरले असुर दंभ दर्प जो महाक्रूर बले उत्तर तया प्रती ज्ञानमंत्रा अचळी शंकर तया प्रती जावे सत्वर चिंतामणी मूर्ती सुंदर ते निरंजन पूजिसी त्रि त्रिपुरी सुरे मागितली तो सत्वर देई उगवली सामे करून चंद्रमौळी अम्मा जवळे देई जय पाताळी अथवा स्वर्गलोकी परामृत जय का मृत्युलोकी त्या त्या वस्तू सकळी की बळे आणि नकी स्वसदना जीव त्रिपुराचे शासन उल्लंघी आहे कोण स्वाही न करता अनुमान मूर्ती देईन धाडी अम्मा जरी तू संख्यत्वे मूर्ती न दैसी त्रिपुराज्ञा न करीसी तरी तो महाबळे निश्चयसी नेल मूर्तीसी सत्यदान युद्ध होईल दारुण पडला पार सैन्य मग अत्यंत दुःख पावन करसी दान मूर्तीचे जैसे दूत वचन ऐकोनी क्रोधे धडकला त्रिनयन शिव स्वदूता लागून म्हणे दुर्जन दूर करा कामे अन्याय माझा केला म्या तृतीय नेत्र वळिला चिन्ह लागता जाळीला ते तितराला लगून लेखी ज्ञानगरमी ईश्वर निर्दाळीने त्रिगुण त्रिपुर पुनर्पर्वत वैश्वानर जाळी सत्वर तैशा परी अरे शृगाळ जरी मातला तरी पाडेल काय केशवीला पातंग हुताशनाला तम तपनाला काय नाशी भुजंग काय गरुडासी आजा धडकते व्याघ्रासी मुंगी ब्रासी सागरासी तवे मी जीवासी वश्य होय मी सर्व काळ ज्ञानघन विद्यायोग्य संपन्न ऐसे विचारता त्रिगुण जीवदशा भग्न होतसे आत्मा चिंतामणी जीवासी प्राप्त नोहे त्रिगुणासी धरणे घेऊन मरणासी तर युद्धासी यावे का जीव शत जन्मे करून न करी आत्मा अवलोकन जरी मेरुसी मूषक पतन करी तरी दर्शन जीवन भये ऐसी शंकराची वाणी धूत ऐकता विरले मनी मग आले त्रिपुरा लागुनी शूळपाणी वचन कथिले ऐकून दूताचे वचन त्रिपुर झाला क्रोधोताशन नैनो त्रैलोक्य करील दहन केले गर्जन महाशब्दे मग आज्ञापिले स्व सैन्यासी चातुरंग निघावे गेसी मोह मद मान गर्वासी झाला सुरासी म्हणे तो जीवाज्ञे करून निघाले अपार असुर सैन्य बोध मंदराचळा लागून घ्याव्यात अरुण पातले अमर्या जैसा सागर तसे भूतळा छादित असुर विशोक शस्त्रे अपार झळकती दिवाकर तैशा परी ते विद्युल्लतेचे लक्षकाट शस्त्रे तशी तिकट गगनी झळकती आचाट वीर उद्भट चालिले प्रलय काळी मेघगडाडी तैसा वीर आरोळया देती जेणे मृत्यू ही दचके दित्ती वेगे धावती मारुतमाता भीमनायसे तिन्ही पुरे त्यात बसणे जीव त्रिपुरे म्हणून ख्याती त्वरे मंदराचळा समीपाला कराव्या शिवाचे उपकर मर्दन घेऊन त्रिपुर त्रयगुण त्रिपुर दिसे विराजमान वासना वसन करून या द्वैत कर्पूर कुंडले करणी अलंकार शोभले नाना मत्ते मुनी गुंफले अमुक्त झाले मुक्तमाळा. कुतर्काच्या मुद्रिका करी स्वपर भेदांगदे धरी आशा कांचन कटी सूत्री अहंशरी मुकुट विराजे ज्याच्या शब्दे करुणा हर मानस कंपायमान कुटील धनुष्य सज्जुन निसंगमान भरले जे कामना तोडण खाती विषय खडगे झळकती दुर्बुद्धी शस्त्रिका दीप्ती असुरवाहती शस्त्रादे गंधर्वगती गायन अप्सराचे प्रिय नर्तन भाटजे वंदी चारण करीती स्तवन अतिप्रीती ऐसा पर सैन्य घेऊन जीव त्रिपुराला युद्ध लागून हे शंकरा दूत वाक्य करून करी श्रवण मंदराचळी दूत सांगती शिवासी त्रिपुर जीव असुरेसी घेऊन असंख्य संन्यासी आला रणासी युद्धार्थ ते ऐकून दूतवाणी क्रोधे भडकला शूलपाणी बोले विद्याभिमानी करुणी मज शिवा लागून जीव गाला हे घटित घडले परिदेव बुद्धी दिसून आले ते निवटी येणे काळे तपने ग्राशिले तम जैसे क्रोधार्मी मनी धरिला निघता झाला त्वरे करुण विसरला तो गणेश पूजन सर्व सुख संपन्न करते जे क्रोधे रक्त लोचन बोध मंदरार्चन लागून प्रपंचन पंचवदन साधनगण घेऊन निघाला अमानित्वादीश्वरगण विराक्षस्त्रे जे संपन्न शरदमादी वाहने घेऊन युद्ध दारुण करू आले. दैवी असुरीचे वीरा प्रचंड रणी विडिता फार गर्जनी करती अंतर भरले अंबर दिशांचे परस्परे जय इच्छुन जीव शिव वीर प्रकरण मा घाय मारिती दारुण करती रणकंदन रणांगणी चातुरंग सैन्य धावत रजती मिरे दीननाथ ज्ञानरूपाच्या दिदा पाटीला मोह अंधकार ज्ञानरवी जेथे मावळला जे रजे अंधकार पडिला तेथे स्वप्रभाव बुडाला शंकर झाला ते स्थळी असुरे जेथे मातले तेथे वर्ण विभाग बुडाले विशेष शास्त्रे पाडिले रणांगणी महावीर आश्रम धर्म न विचारिती दैवी गणा ते ठोकिती निगमाचारण पोसती भीड न धरिती शास्त्राजी ऐसे युद्ध होता दारुण राहिले जेथे स्वपरज्ञान गजाश्वर रथ सैन्य पडले पदाती रणमुग्नी शोणी ते शांत केले रजासी पुढे पाते झाले एकमेकासी मनते झाले वीरासी तीक्ष्ण शस्त्रेसे करून या ते ते होत असे वारवृष्टी अवकाश नसे गगनपोटी खडगे झळकती दिव्य मृष्टी वीरकोटी पडताती गजाश्व पडले रणभूमीसी पदाती गुंबती चौपासी शोणित नदी पुरेसी बुरणीत तडीसी चालिले तेथे शोणिता त्यांची जळ वीरांचे केश ते शेवाळ वो नळ वोडते ते कासो मेळ मत्स पुष्कळ खडगेती वीरांची शिरे असंख्यात तीच कमळे विकाशवंत छत्रे पेरदी आवर्त.
गृध्र गोमयू पक्षियासी दिवाळी दसरा निश्चयसी आनंद भूता खेचरासी सनतयासी जागला ऐसी रण नदी भयंकर देखता झाला मगेश्वर मग जेथे होता जीव त्रिपुरा तेथे सत्वर पावला त्रिगुण त्रिपुरारूढ दैत्य झाला प्रचंड तो आला पुढ लक्ष्मी चंड युद्ध करू जीवाशिव दोघे नायक देऊ मिसे आले देखा द्वंद्व युद्धा प्रवर्तले साम्यक पाती लोक परस्परे तैसाच असुर आणि शंभव युद्धा प्रवर्ले सर्व मारिती परस्परे गाव दाविती लाघव हस्ताचे शस्त्रे अस्त्रे दमे करून परस्परे हनिती दारुण सोडिते धनुष्यापासून असंख्य बाण रणांगणी. त्या युद्धाचे कथन पुढील अध्यायी विस्तारे करून तुझ मी करीन कथन गोड निरूपण पुढे कस विद्या विद्या अभिधान जीव शिवा लागला गगन ते ते होत युद्ध दारुण देव्यासुरगण वीरांचे शुद्धा बुद्ध निरंजन आत्माराम सच्चिदगण तो दासा घेऊन सगुण चरित्रे पावना जगधारी. इथे श्री गणेश पुराण उपासना खंडे युद्ध वर्णन नाम एकचत्वारिंशोऽध्याय गोडः. ओम गण.